Birthday to you, happy birthday to you. कशी आहेस? काय करतो तू आता? आई इथं मस्त पान मधून तू बोलतो ब्लॉगिंग चालू करणार आहे.
नाही, मस्ती करत होतो.
खोट्या, आता तू सगळं ठरवलेलं आणि लग बोलतो मस्ती करत. मामा आलेले आहेत. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पार्टी. आम्ही निघलो तिकडून आणि मस्त पाऊस चालू झालाय.
क्लायमेट भारी आहे.
हा सावते सेकंड. Yadnya patil vlogs या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. I hope तुम्ही चांगले असाल आणि असायलाच पाहिजे. तर मी आज आले मामांकडे मस्त चार पाच दिवस वसईला आणि आज आहे मामांचा बर्थडे. तर आज मामांच्या बर्थडेला तर जाम मजा करणार आहोत आणि खास मामांच्या बर्थडेला मी आलेली आहे. आता सानियादी, सुवान आणि मी मस्त मामांचे गिफ्ट घेऊन ठेवलेले आहेत, म्हणजे पन्नास गिफ्ट घेतलेले आहेत, कारण का मामांना फिफ्टी इयर्स कंप्लीट होतील. तर आम्ही तिकडे जाऊन मस्त आता गिफ्ट रॅप करणार आहोत. एका दुकानात जाणार आहोत आता आम्ही मस्त, आणि तिकडे गेल्यावर पण मी तुम्हाला दाखवीनच. आणि आता आपण जरा वेळानं भेटू आणि तुम्ही हा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा, कारण का या ब्लॉग मध्ये तुम्हाला जाम मजा येणार आहे आणि बिलकुल स्किप नका करू. आपण भेटू नंतर. आली हॉलमध्ये आणि इकडे आई आहे आपली, बघू शकता तुम्ही. आई कशी आहेस? कशी आहेस? काय करतो तू आता? आई इथं मस्त पान मधून पान बनवतोय. मी पण खाऊ का पान? खाऊ ना? चालेल, चला. आता मी तुम्हाला मामी वगैरे दाखवते. मस्त मामीचा मस्त काम चालू आहे. काय ब्लॉग आहे, थांब तुला दाखवते. मी आलो आता घेऊन मामी चला लगेच येत आहे. आणि इथं मस्त आपली आई आहे. आई बाबा बाई इथं कपडे धुण्यात आले बाबा. लक्ष्मी काय करत?
बोल. दिसत कपडे धुते बाबा.
शिकली पोर कामाला. घेतलेल्या इथं मस्त खिचडी खायला, कारण का आज आपला उपास आहे संकष्टीचा. आणि इकडे बघा सुवान, तू बोलतो ब्लॉगिंग चालू करणार आहे.
नाही, मस्ती करत होतो.
खोट्या, आता तू सगळं ठरवलेलं आणि लग बोलतो मस्ती करत पलाला ब्लॉग चालू केला. तर इथं मस्त सान्या आधी पण खाताय मस्त तिघ जण स्कूटीवर गिफ्ट पॅक करायला. माझा आवाज नसेल येत तुम्हाला तरी मी जोरान जोरान बोलून सांगते, म्हणजे इकडची तिकडची लोक नुसती माझ्या तोंडाका बघता मी बोलतोय तर. आणि बघा सान्या दीदी, सुवान बघा, सुवान बाई बाई चाललं होतं मस्त आम्ही स्कूटीवर.
हे आज झालो ज्याच्या स्कूटीवर मी पहिल्यांदाच बसलोय. तो आता आम्ही आलो गिफ्ट पॅक करायला दुकानात. इथं बघू शकता गिफ्ट आहे त्याच्यात, अजून आहेत घरी, ते पण पॅक करायचं.
जाऊन येते मग आणतो. पण तू बोलतो तो अंडा हा साधा होईल.
इथं सुवान सानिया दीदी मस्त.
मग काय फायदा?
आता मी गिफ्ट पॅक करतो. ये दुकानाचा अंकल है.
वो कितने का कितना
अंकल हाय करो, यूट्यूब पे आएगा ये ब्लॉग.
हाय.
देखो अंकल का दुकान कितना अच्छा है.
सबको अलग अलग करना है.
तर झालेले आहेत मस्त सगळे गिफ्ट पॅकिंग करून, म्हणजे अजून आहेत. आम्ही पन्नास गिफ्ट आणलेले आहेत, कारण का मामांना फिफ्टी इयर्स कंप्लीट होतील, तर मस्त पन्नास गिफ्ट देणार आहेत बाबा. सानिया दीदी तर जाम खुश आहे, म्हणजे एवढं पन्नास गिफ्ट द्यायचे मामा किती खुश होतील. आणि इकडं अंकल पण मस्त पॅकिंग करते. आता अजून गिफ्ट आणायचे आहेत, ते आता आम्ही जरा वेळानं घेऊन येऊ आणि पॅक करणार. तसं होता ब्लॉग बघा. आम्ही निघलो तिकडून आणि मस्त पाऊस चालू झालाय.
क्लायमेट भारी आहे.
हा तुमच्याकडे पण पडते का नाही पाऊस? कमी. मामा आलेले आहेत. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Party
party तो बनता है.
कधी देणार?
बत्तीस तारखेला.
आणि इकडे सगळं आणलेलं आहे मामा एक खायला. आता मस्त आम्ही मामांचा केक कापून घेतो. इकडे बघू शकता पन्नास गिफ्ट आपले पॅक झालेले आहेत मस्तपैकी. आता मस्त मामा सरप्राईज होतील एकदम. आणि सानिया आता आपण परत मार्केटला गेलतो ना, परत आलो आणि अर्धा सामान राहिलेला मस्त आमचा पॅक करायचा, तो पॅक करून आलो. आणि आता मस्त घेतली तयारी करायला. डेकोरेशन चालू आहे बाहेर, मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही घेतला इथं डेकोरेशन करायला. हे बघा इथं फुगं बिगं फुगून ठेवलं. हे बघा इथेही फुगं चिपकलं आणि ते काढतंय. आणि हे बघा पन्नासवा बड्डे म्हणून पन्नासवा फुगवला. इथं दारूची बॉटल अर्ध वर्ध सगळं इथं फुगवलं आणि सगळं तिथं गेलं तर किचनच्या आतमध्ये. आणि यो आमचा टफी, टफीला बिचाऱ्याला बांधलाय ना टफी.
अरे यज्ञा, तुझ्या मला बांधलाय मला मोठी आणि सेकंड करायला ग बस.
टफ second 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 आहे ना. आता मस्त झाली आमची तयारी वगैरे. आणि इकडे तुम्ही डेकोरेशन बघू शकताय. आणि इथं सान्या दीदी बाबा फोटो काढायला लगेच बिझी पण झाली. आणि आमची मामी बघा बाबा, मामी कसली भारी दिसतय. मामी लाजले. मामी बोल आता काहीतरी.
आमचे मामा बघा, मामा
गेम मध्ये आहेत मामा आता.
गेम खेळतात. आणि आई तुझी पण तयारी झाली? हाय तरी कर, डायरेक्ट येऊन बसता.
मला ऐकायला नाही.
आईच्या हाताला लागलाय. तर आता डेकोरेशन वगैरे सगळी तयारी झाली. तर मस्त आम्ही जरा केक कापून घेतो. तर आता आई आरती करते.
चला पटकन व्हिडिओ ऑन करा.
चला मामी मस्त मामांना आरती करते. मामी यार ब्लॉग चालू आहे,
यार तू नको घेऊ.
मस्ती चालू आहे guys.
कसा असा.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mama, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday to you.
Video बंद कर.
तुम्हाला एवढे सारे गिफ्ट, पन्नास गिफ्ट बघून कसं वाटतंय?
ॲक्च्युली मला खरं सांगतो, एक्सपेक्ट नव्हतं की माझी फॅमिली, माझी मुलं, माझी बायको एवढं माझ्यासाठी पन्नास हे पन्नासच्या ऑर्डरसाठी पन्नास गिफ्ट देईल. आणि ज्या गिफ्ट दिल्या त्याबद्दल मी खूप खुश आहे. जे मला आवश्यक होत्या ऑफिससाठी किंवा माझ्या लाईफच्या मला ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या त्यांनी दिल्या, त्याबद्दल मी खूप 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 आभारी आहे. Thank you my family,
Welcome.
Love you.
love you too.
Guys आता मस्त आमचा बर्थडे वगैरे सेलिब्रेट करून झाला, जेवलो आणि बेडरूम मध्ये आलोय. सगळी इथं पोरं पोरं बसले, तर मस्त आम्ही गप्पा गोष्टी करतोय आणि दोघं नुसती गेमच खेळतात. बघू शकता आम्ही मस्त इकडं बसलोय.
टाकली बघ.
आणि ब्लॉग मी आता हा इकडेच एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नको ए.
आणि तुम्हाला अजून नवीन नवीन ब्लॉग बघायचे असतील ना, पटकन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कसा व्हिडिओ आल्यावर तुम्हाला समजत जाईल, हा बाबा व्हिडिओ आला.
थांब थांब थांब.